एकदा तुम्ही अशा पद्धतीने घरी भात बनवला तर भाजी पोळी खाणार नाही एवढा टेस्टी भात होतो आणि पौष्टिक देखील तयार होतो. तर आज आपण मस्त असा कर्नाटक पद्धतीने vegetable pulao पाहणार आहोत. तुम्ही एकदा हा pulao बनव बनवला तर तुम्ही हा pulao आठवड्यातून दोन ते तीन वेळा घरी नक्की बनवणार, एवढा टेस्टी होतो हा pulao. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण कर्नाटका पद्धतीने vegetable pulao पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात आणि vegetable pulao कसा बनवायचा ते पाहूयात. आज आपण कर्नाटकामध्ये जसं vegetable pulao बनवला जातो त्या पद्धतीने आपण आज vegetable pulao बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे गॅस पेटून हे गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे. एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, दोन विलायची, दोन लवंगा आणि दोन मिरे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. एक मिनिटांपर्यंत आपला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये चार मिरच्या अशा मधनं कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. थोडासा पुदिना टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याचबरोबर त्याच्यामध्ये लसूण टाकून घेत आहे मी दहा ते बारा पाकळ्या. हा लसूण सोललेला नाहीये, सालासकट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आल्याचे तुकडे टाकून घेतले चार ते पाच. हे सगळं एक मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर ते एक मिनिट झालेलं आहे परतवून. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे एक ते दोन मिनिटं झालेलं आहे. कांदा, खडे मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ते मी किसून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि गॅस बंद करायचा आहे. आपण हा मसाला भातासाठी तयार केलेला आहे. तर हा मसाला आता व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये घालून याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर मी गॅस पेटून गॅसवरती एक हांडी ठेवून घेतलेली आहे मातीची. आज आपण कर्नाटकामध्ये ज्या पद्धतीने भात बनवला जातो व्हेजिटेबल, त्या पद्धतीने आज भात बनवणार आहोत. तर त्यामध्ये चार मोठे चमचे तेल घालून घ्यायचे. हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा चिरून घालूयात. मी असा आडवा कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊयात. दोन तेजपत्त्याची पाने, एक चक्री फूल, दोन दालचिनीचे तुकडे, तीन ते चार हिरवी विलायची, तीन लवंगा, चार मिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे. आता हे व्यवस्थित एक ते दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे कांदे आणि खडे मसाले. एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि कांदा इथे व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पुदिना टाकून घ्यायचा आहे थोडासा. व्हेजिटेबल भात बनवतोय तर त्यासाठी मी अगोदरच मसाला भाजून घेतला होता, त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी, बघू शकता. आणि ही पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता मसाला व्यवस्थित परतून घेऊया एक मिनिटांपर्यंत. एक मिनिट झालेला आहे परतून. आता त्याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. एक गाजर घेतलेला आहे चिरून, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बटाटा चिरून घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची चिरून चिरून घेतलेली आहे आणि दहा ते बारा फरसबी मी ते चिरून घेतलेला आहे. आता या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. त्याचबरोबर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा दहा ते बारा पानं आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालायचा त्याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. तर मी याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करत आहे, थंड पाणी नाही टाकायचे भात करताना. तर मी इथे अगोदरच पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर मी इथे एक वाटी तांदळाचा व्हेजिटेबल भात बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी गरम करून टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात एकदा. आता याच्यावरती झाकण ठेवून ह्या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि या पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी इथे एक वाटी तांदूळ भिजवून घेतलेला आहे अगोदरच, अर्धा तास हा तांदूळ मी भिजवून घेतलेला आहे. आता भिजवलेला तांदूळ आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं एकदा. थोडीशी कोथिंबीर टाकूयात वर वरून, मिक्स करून घेऊयात एकदा. मग त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हा भात आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथं आदनमधनं चेक करत करत चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, आपला भात इथे शिजलेला आहे. आपण पूर्ण भात शिजला का नाही पाहूयात.
तर पाहू शकता की छान असा कलर आलेला आहे आपल्या भाताला आणि भात देखील व्यवस्थित शिजला गेलेला आहे. पाणी पूर्ण याच्यातलं कमी झालेलं आहे, तर आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटं वाफेवरती आपल्याला हा भात पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आपण झाकण ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. तर बघू शकता आपला भात किती मस्त आणि व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. एकदम असा मोकळा सुटसुटीत इथे भात झालेला आहे. आपला तयार झालेला आहे कर्नाटका पद्धतीने pulao मस्त. तर बघू शकता कलर किती छान असा मस्त आलेला आहे या भाताला. तर हा भात कर्नाटकामध्ये खूप फेमस आहे. आज मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.